चंद्रपूर जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने धान, सोयाबीन, कापूस हे पीक घेतलं जाते, परंतु यावर्षी सतत येत असलेल्या पावसामुळे शेतकरी चिंतेत सापडला आहे. धान असन, सोयाबीन असन, कापूस हे पूर्णपणे अ, खराब झालं असल्याचे चित्र दिसत आहे. सततच्या पावसामुळे आपण बघू शकतो, आपण धानाच्या शेतीमध्ये आहोत आणि इथली परिस्थिती आपण बघू शकतो कशा प्रकारे आहे. ही पूर्ण धानाची शेती पाण्याखाली गेली असल्याचे चित्र दिसून येत आहे. सततच्या पावसामुळे शेतकऱ्याच्या आ- मोठं नुकसान होत असल्याचे चित्र दिसून येत आहे. वारंवार पाऊस येत असल्यामुळे अशा प्रकारे हे धानाची शेती आपण पूर्णपणे अ, झोपलेली असल्याचे चित्र दिसून येत आहे. हा पीक हातातून गेलं असल्याचे चित्र दिसून येत आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी युवा शेतकरी आहे राकेश बिशेनजी. अ, आपण एक युवा शेतकरी आहे, इतक्या मेहनतीने हे धान पिकवलं आहे. काय परिस्थिती आता सध्या?
शेतकऱ्याची खूप वाईट परिस्थिती आहे. सरकारने याच्याकडे लक्ष द्यावं आणि व लवकरात लवकर पंचनामा करावा. न जे आम्ही शेतीला खर्च केला आहे त्याच्यापेक्षा निम्मा खर्चही आमचा निघणार नाही. पूर्णपणे शेतीचं नुकसान झालेलं आहे. लवकरात लवकर पंचनामे करावे सरकारनं.
कुठेतरी आपण बघितलं, आपण किती एकर शेती आहे, कशा प्रकारे पूर्ण शेती पाण्यात गेली आहे?
माझी पूर्णपणे पाच एकर शेती आहे, पूर्णपणे पाण्यात गेलेली आहे. आपण पाहू शकता, पूर्ण झोपलेला आहे धान. पूर्ण धानाला अंकुर पण आलेला आहे. आलेला पीक पूर्ण वाया गेलेलं आहे.
तर आपण बघितलं, हातात आलेला पीक हा तर शेतकऱ्याच्या हातातून गेला आहे. पा- पावसामुळे, सततच्या पावसामुळे पूर्णपणे धानाचा पीक हा वाया गेला असल्याचे चित्र दिसून येत आहे. खर्चही निघत नसल्याचे शेतकऱ्याकडून बोलले जात आहे. त्याच्यामुळे सरकारने लवकरात लवकर पंचनामे करून मदत करावी हीच मागणी केली जात आहे. Nilesh Dahad, T V nine Marathi, Chandrapur.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.